नागपूर ग्रामीणमध्ये मतदानाचा उत्साह, सरासरी चौसष्ट पॉईंट पंचेचाळीस टक्के मतदान, पारशिवनी ठरले अव्वल. नागपूर ग्रामीण भागातील विविध नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीत मतदारांनी आपला हक्क बजावत लोकशाहीच्या उत्सवात मोलाची भूमिका बजावली आहे. नागपूर ग्रामीण क्षेत्रातील मतदानाची अंतिम आकडेवारी जाहीर झाली असून जिल्ह्याची सरासरी चौसष्ट पॉईंट पंचेचाळीस टक्के इतकी नोंदवली गेली आहे. विशेष म्हणजे शहराच्या लगत असलेल्या वस्त्यांच्या तुलनेत ग्रामीण पट्ट्यातील मतदारांमध्ये मतदानाबाबत अधिक जागरूकता आणि उत्साह दिसून आला आहे. नागपूर ग्रामीणच्या अंतर्गत येणाऱ्या पारशिवनी तालुक्याचे मतदानात बाजी मारली आहे. पारशिवनी येथे जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे एकोणऐंशी पॉईंट एकोणपन्नास टक्के विक्रमी मतदान झाले. ग्रामीण मतदारांनी सकाळच्या सत्रापासूनच मतदान केंद्रांवर गर्दी केली होती, ज्यामुळे मतदानाचा टक्का वाढला. यासोबतच मोवाड येथे सत्याहत्तर पॉईंट एकोणसाठ टक्के, मौदा येथे पंच्याहत्तर पॉईंट ब्याऐंशी टक्के आणि मोहपा येथे पंच्याहत्तर पॉईंट पाच टक्के मतदान झाले. भिवापूर त्र्याहत्तर पॉईंट सत्तर, कांद्री कन्हान एकाहत्तर पॉईंट एकोणतीस टक्के यासारख्या ग्रामीण भागातही सत्तर टक्क्यांचा टप्पा ओलांडत मतदानाने आघाडी घेतली. जिल्ह्यातील महत्त्वाचे राजकीय केंद्र असलेल्या सावनेरमध्ये एकसष्ट पॉईंट पासष्ट टक्के, काटोलमध्ये चौसष्ट पॉईंट बासष्ट टक्के, उमरेडमध्ये सदुसष्ट पॉईंट अडुसष्ट टक्के, कळमेश्वरमध्ये पासष्ट पॉईंट छत्तीस टक्के, नरखेडमध्ये सहासष्ट पॉईंट पंच्याण्णव टक्के, खापामध्ये खापामध्ये सरासरी एकोणसत्तर पॉईंट सदू सदोतीस टक्के आणि कोंढाळी येथे सत्तर पॉईंट एकाहत्तर टक्के. या ग्रामीण भागातही मतदानाचा जोर कायम राहिला. बेसा पिपळा येथे सर्वात कमी एकावन्न पॉईंट तेहतीस टक्के मतदान झाले. तसेच वाडी त्रेपन्न पॉईंट तेहतीस टक्के, डिगडोह त्रेपन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के, बुटीबोरी त्रेपन्न पॉईंट एकोणवीस टक्के आणि वानाडोंगरी पंचावन्न टक्के मतदान झाले. म्हणजेच या भागात मतदारांनी अपेक्षित प्रतिसाद दिला नाही. शहरी राहणीमानाचा प्रभाव असलेल्या या भागात सुटी असूनही नागरिक मतदानासाठी बाहेर पडले नाही, असं असा विरोधाभास या आकडेवारीतून स्पष्ट होते. आता चौसष्ट पॉईंट पंच पंचेचाळीस टक्के सरासरी मतदानानंतर उमेदवारांचे भवितव्य ई व्ही एममध्ये बंद झाले असून ग्रामीण जनतेने कोणाच्या पारड्यात आपले मत टाकले आहे हे मतमोजणीनंतरच स्पष्ट होईल. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.